मंत्री योगेश कदम.
सभापती महोदय, सदरची सूचना हे मुंबई महानगरपालिकेमध्ये अंधेरी पूर्वला शेरे पंजाब कॉलनीमध्ये जी घटना घडली त्या बाबतीमधली आहे. हे जे कॉन्ट्रॅक्ट होतं ते प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्ट होतं. एका ओल्ड एज होमचं ड्रेनेजचं कनेक्शन त्यांना करण्यात त्यांनी काम घेतलं होतं आणि हे म्हणजे महानगरपालिकेचं कॉन्ट्रॅक्ट नव्हतं, परंतु तरीसुद्धा त्या सदर कॉन्ट्रॅक्टरने अर्थातच महानगरपालिकेची परमिशन घेणं आवश्यक होतं, त्यांनी घेतली नव्हती आणि म्हणून त्यांनी परमिशन घ्यायला हवी होती, त्यांनी ती परमिशन घेतली नव्हती आणि म्हणून त्याच्यावर आपण गुन्हा देखील दाखल केलेला आहे.
मंत्री. 93.
दुर्दैवाने जेव्हा गॅस गळती झाली त्याच्यामध्ये तिघे जण जखमी झाले होते. मागील 10 तारखेला एकाच्या त्याच्यामध्ये मृत्यू देखील झालेला आहे. नाही, एकाचा मृत्यू झालेला आहे अशी माहिती आमच्याकडे आहे. दोघे जण आता ॲडमिट आहेत आणि तरीसुद्धा त्यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा हा आपण दाखल केलेला आहे आणि त्याच्यावरती कारवाई तर केली जाईलच. एकंदरीत आपण ह्या प्रश्नाच्या अनुषंगाने नाही केलेली आहे, हो, त्याला अटक देखील आपण केलेली आहे. कॉन्ट्रॅक्टर असेल, तो जेसीबी ड्रायव्हर असेल, त्या सगळ्यांना आपण अटक केलेली आहे आणि त्याच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा देखील आपण दाखल केलेला आहे. परंतु आपण ओव्हरऑल जो ह्या अनुषंगाने जो प्रश्न विचारलेला आहे की कॉन्ट्रॅक्टर्सने अशा परमिशन घेतलेल्या आहेत की नाही, ह्याची अर्थातच तपासणी ही महानगरपालिकेने करणं आवश्यक आहेच, कारण अशा घटना जर का घडत असतील तर विषय गंभीर आहे, लोकांचे जीव जात असतील तर हलगर्जीपणा आहे. महानगरपालिकांना तशाबद्दल सूचना आजच्या दिल्या जातील. अधिवेशनापर्यंत आता आपल्याला कल्पना आहे की पुढचा आठवडा शेवटचा आठवडा आहे, पण तरीसुद्धा पुढच्या एका महिन्याच्या आतमध्ये आपण महानगरपालिकेला सूचना आपण देऊ की जेवढे कॉन्ट्रॅक्टर्स काम करतायत त्यांना त्यांनी परमिशन घेतलं आहेत की नाही याचा एक आढावा आपण आयुक्तांना आपण घ्यायला सांगू आणि त्याचा आपण ते कारवाई करू.
नाही, माहिती पटलावर ठेवायचा एक प्रश्न विचारला त्यांनी. आता याच्यात प्रश्न उत्तर कशाला, त्यांचा निवेदनावर प्रश्न कसा?
भाऊ इथं आहे आणि मी इथं पण इथं आहे, दोघांनाही माहिती आहे आमच्याकडे कामगार क्षेत्र आहे ते. सभापती महोदय, मंत्री महोदयांना एकच विनंती करणार आहे का या बाबतीमध्ये आपण लक्ष घालतात, फक्त तिथे असलेले कामगार जे कंत्राट पद्धतीने कंपनीमध्ये काम करतात त्यांना कुठल्याही सुविधा नाही, कुठले प्रोटेक्शन नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे की त्या कंपनी महानगर हे जीवितहानी हानी होते, काम आहे, पेट्रोल पंप डिझेलवर काम करताना आम्ही स्वतः तिथे गेलो होतो आणि प्रोटेक्शन द्या म्हणून सांगितलं, काही कायद्याची अंमलबजावणी होत नाही. या चर्चेच्या माध्यमातून आमची विनंती आहे की संबंधित असलेल्या महानगरला आपण या बाबतीमध्ये सुद्धा कायद्याची अंमलबजावणी कामगारांना प्रोटेक्शन करण्यासाठी आपण तशा प्रकारची सूचना आणि तशा प्रकारचा आदेश द्यावा.
हो, अध्यक्ष महोदय, आदेश दिला जाईल.